नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ याच्यासाठीच बनवला आहे की आपण ट्रॅफिकमध्ये ज्यावेळेस अडकतो ना, तर त्यावेळेस आपलं बघा कसं असतं की आपण एकदम गाड्यांना गाड्या एकदम खेटून गाड्या चालवतो, म्हणजे एवढं अंतर की ते मिररला मिरर पण कधी कधी लागतात, साईड मिरर जे असतात ते. तर तशा सिच्युएशनमध्ये जर आपल्याला सेफ गाडी चालवायची तर मग कसं चालवायची, तर त्याच्याविषयी मी थोडीशी माहिती देतो तुम्हाला. आता हा व्हिडिओ मी असाच बनवतो, इथून पुढं आता तुम्ही कंटिन्यूस बघा, फक्त विदाऊट याचा साऊंडचा, मी काय बोलणार नाही, काय नाही आहे. लेफ्टला घ्या काढून, अडकून बसतो ही गाडी पुढे गेली की लेफ्टला घ्या काढून. जायचं का लेफ्टला? टाका टाका. मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल की इथं गाडी समोर जाताना म्हणजे जाऊ शकते तरी पण तुम्ही पुढे घेत नाही. हाच मेन पॉईंट हाच आहे. तुम्ही कधी पण पुढे गेलात तर तुम्हाला फेस करायला लागणार लेफ्ट राईटची गाडी आपल्याला टच होती का काय म्हणून. आता हा लेफ्टला बनवला मी, याच्या अगोदर एक व्हिडिओ बनवलेला आहे राईट साईडचा, पण सेम याच ठिकाणी बनवलेला आहे. तर तुम्ही इथं पण बघू शकता आता मी का म्हणून नाही टाकले. आता बघा आपण किती पुढे गेलो, आणि जर आपण लेफ्टला टाकले असते तर या गाड्या पुढे गेल्या नसत्या आणि आपण हे अडकलो असतो.
നാട്ടിൽ പോണ്ടേ? ട്രെയിനൊക്കെ ഇങ്ങനെ കാണുമ്പോ.
लेफ्ट साईडने बघा, गाडी टू व्हीलर आरामात निघून जाऊ शकत होती, इतकी जागा ठेवली आणि त्याच्यामुळं मला पॉसिबल झालं की म्हणजे पुढं निघू शकलो मी. असं लेफ्टला थोडीशी जागा ठेवा, टू व्हीलर आरामात निघेल एवढी, आणि गाडी ड्राईव्ह करत राहा, शक्यतो त्रास कमी होतो. मी सेम हेच म्हणजे सेम ह्याच पद्धतीनं गाडी चालवतो आणि त्रास कमी करून घेतो डोक्याला. म्हणजे आपलं गाडीला टच गाडी होईल हा विषयच होत नाही आहे आणि एकदम रिलॅक्स गाडी चालवतो.